चंद्रकांत जानकर, मी सिंदफळगावचा रहिवासी आहे. माझी एवढी इच्छा आहे की सिंदफळ गणातून भारतीय जनता पार्टीनं अ, स्थानिकचा उमेदवार द्यावा, अशी शिफारस मी अ, आपले तालुक्याचे आमदार राणादादा और सुनील मालक चव्हाण यांना गाववासियातर्फे मागणी करणार आहे की बाबा, गाव आमचं कमीत कमी आमच्या गावात, सिंदफळ गावात दहा ते पंधरा वर्ष झालं स्थानिक उमेदवार हा निव स्थानिक उमेदवारच भेटत नाही. बाहेरच्याच उमेदवाराची रिक्वेस्ट जास्त आहे, पण स्थानिक उमेदवाराला डवललं जातंय. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला मी एवढीच रिक्वेस्ट करीन की बाबा, सिंदफळ गणातनं हा सिंदफळचा उमेदवार द्यावा, कारण सिंदफळमध्ये ओबीसी समाज पण भरपूर आहे. त्याच्यामुळं प्रत्येकजण हा इच्छुकच असतो. त्याच्यामुळं अं, भारतीय जनता पार्टीनं राणादादा असतील किंवा सुनील मालक असतील, ह्यांनी विचार करून स्थानिकचा उमेदवार द्यावा, एवढीच मी रिक्वेस्ट त्यांच्याकडे करेन.